काय बघायचं मोबाईल? तू झोपायला पिल्लू? होय? हो, गार वार सुटले. हो, झाडावर. झोप झोप खाली झोपा. ते झाडाची पानं बघ, झोपायचं. झोपा झोपा. तू काय करलाय रे? तू काय करायलाय? हां, मग कपडे का घाललायस? लय गरम व्हायलाय. कपडे घालायचं कोण?
काट्याला कपडे घाला.
कशाला घाला?
काट्याला.
काट्याला घाला. बघ किती मस्त वातावरण झाले.
काली किती वाताली.
मस्त उन्हाचं वातावरण, ऊन पडलं कडक. आणि त्या चिल्लारीच्या झाडाखाली बसून गहू नीट करायचं चालू आहे. हे झाड चिल्लारीचं आहे. याला तुमच्या भाषेत काय म्हणतात कमेंट करून सांगा, कारण याला माझ्या माहेरी याला बल्लारी म्हणतात आणि इथं सासरी चिल्लारी म्हणतात. त्यामुळे अजून कोणतं नाव आहे का नक्की सांगा कमेंट करून. झाड खूप मोठं आहे. ओ हां.